आपण पाहत आहात Nipani News, चौफेर घडामोडी.
श्रीपेवाडी रोड ते बारबाई नागनुर रस्ता कामाचा शुभारंभ, नव्वद लाखाचा निधी मंजूर, आमदार जोल्ले यांची माहिती. श्रीपेवाडी रोड ते बारबाई नागनुर रस्ता कामासाठी नव्वद लाख रुपयांचा निधी मंजूर झाला. हा रस्ता दर्जेदार पद्धतीने होणार असल्याची माहिती आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी माध्यमांशी बोलताना दिली. त्या बारबाई येथे रस्ता कामाच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होत्या. पुढे बोलताना सौ जोल्ले म्हणाल्या की, दीड किलोमीटर रस्ता हा उत्तम दर्जाचा होणार असून सीडी वर्क, मुरुम दोन लेयर मेटल पद्धतीने हा रस्ता होणार असून वाहतुकीसाठी हा रस्ता नागरिकांना सोयीचे होणार आहे. हा रस्ता निर्माण झाल्याने जवळपास दोन अडीच किलोमीटरचा प्रवास कमी होणार. यामुळे विद्यार्थी, शेतकरी, नागरिकांच्या वेळेची आणि इंधनाची बचत होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. प्रारंभी स्वागत अमोल चेंडके यांनी केलं. यावेळी आमदार सौ शशिकला जोल्ले यांच्या उपस्थितीत विविध मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढून, टिकाऊ मारून रस्ता कामाचं उद्घाटन करण्यात आले.
मध्ये उपस्थित असणारे आपले हाल शुगरचे चेअरमन एम पी यांना, त्याच पद्धतीनं माझे सर्व संचालक मंडळाचे माझे सर्व बंधू आणि इथं उपस्थित ह्या पंचकृषीतून आलेले माझे सर्व बंधू बहिणींनो आणि पत्रकार बंधूंनो, आपल्या सर्वांना नमस्कार आणि आपल्या अधिकारी वर्ग. तर आज खूप दिवस झालं हे मंजूर होऊन, परंतु थोडासा पाऊस होता म्हणून हे रस्ता उद्घाटन कार्यक्रम थोडासा आम्ही पुढं ढकलला. आणि आज मला सांगायला आनंद होतोय की टोटल दोन कोटीचा निधी आज ह्या रस्त्यासाठी, दोन रस्त्यासाठी आपण उपलब्ध करून दिलेला आहे. आज इथं जे उद्घाटन झालं हे शिरपेवाडीच्या रोड पासून इथं जे काही बारबाईचे रोड टच होतंय इथंपर्यंत दीड किलोमीटरचा हा रस्ता आहे. आणि इथून पुढे एक फॅक्टरी जवळ एक सीडी वर्क आहे. हे दोन्ही मिळून नव्वद लाखाचा निधी आपण ह्या रस्त्यासाठी मंजूर केलेला आहे. ह्याच्यामध्ये मुरुम असणार आहे, दोन लेअर मेटलिंग असणार आहे आणि दोन लेअर आपलं डांबरीकरण देखील असणार आहे. म्हणजे चांगल्या पद्धतीचं इथं रोड रस्ता देखील होणार आहे. कारण हे हे रस्ता केल्यामुळं खूप लोकांना लांबून जाण्यासारखं दोन तीन किलोमीटर कमी होत आहे, प्रवास शॉर्टकट होत आहे, वाचतंय. आणि इथून शाळेसाठी इथं I T I college आहे, I T I कॉलेजसाठी इकडे बारबाईला जाण्यासाठी हे सगळ्या प्रवाशांना, हे जनतेला हे एक चांगलं रोड आज होणार आहे. आणि त्याच पद्धतीनं जे सहारा हॉटेल आहे, एन एच फोरला सहारा हॉटेल आहे, त्या सहारा हॉटेल पासून मधून असं व्ही एस एमला टच होण्यासारखं ते एक अडीच किलोमीटरचा रस्ता, ते देखील ह्याच पद्धतीचा रस्ता होणार आहे आणि त्याला एक कोटी दहा लाखाची निधी आपण मंजूर करून दिलेला आहे. असा दोन्ही रस्ता आज इथं खूप वर्षापासून हे शॉर्टकट रस्ता पाहिजे होता जनतेला, परंतु होत नव्हता. परंतु आज आपण ते सगळं क्लिअर करून हे दोन्ही रस्ता आज उद्घाटन केलेलं आहे. आणि ह्या रस्त्याच्या उद्घाटनासाठी आलेल्या सर्व माझ्या बंधू बहिणींना आणि पत्रकार बंधूंना मी धन्यवाद अर्पण करतोय. आणि भरपूर अजूनही कामं आहेत, अजून आता इथून पुढं टप्प्याटप्प्यामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये सगळं सुरू करणार आहे. आणि पत्रकार बंधूंना मला विनंती आहे, हे दोन्ही रस्त्याचं दोन वेगळं हे करा, न्यूज करा, कारण दोन्ही मिळून मिक्स केलं तरी त्याला हेडलाईन दोन कोटीचं असू देत आणि नंतर त्याच्यामध्ये बायफर्केशन पण करू शकताय. असं कुठल्या पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं आपण आजपर्यंत करत आला, इथून पण करा करताय. आणि हे दोन्ही रस्ता देखील लवकरात लवकर ह्या भागाच्या जनतेसाठी आपण उपलब्ध करून देणार आहे.
हालशुगर चेअरमन एम पी पाटील, संचालक मंडळ अविनाश पाटील, राजू गुंदेशा, जयवंत भाटले, प्रकाश शिंदे, सुमित सासने, एस एस ढवणे, ग्रामपंचायत अध्यक्ष नशीर खान इनामदार, उपाध्यक्ष विजय परीट, सागर चेंडके, अरविंद निंबाळकर, दिलीप चव्हाण, सुशांत पाटील, प्रभाकर पाटील, निवास गुरव, केरबा चौगुले यांच्यासह श्रीपेवाडी, जत्राट, यमगर्णी, बुद्धिहाळ येथील ग्रामस्थ व ग्रामपंचायत सदस्य, महिला वर्ग उपस्थित होते. सूत्रसंचालन व स्वागत अमोल चेंडके यांनी केले.
अशाच अपडेटसाठी निपाणी न्यूजला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.